आपण आता बातचीत करणार आहोत आंतरराष्ट्रीय युवा बॅडमिंटन खेळाडू करिष्मा खर्डीकर हिच्याशी. 12 वर्षापेक्षा जास्त काळ ती विविध स्पर्धामध्ये खेळते. बॅडमिंटनची आवड तुला कशी निर्माण झाली करिष्मा?
मला लहानपणापासूनच ऑलमोस्ट सगळे स्पोर्ट्स खूप आवडायचे, तर बॅडमिंटनमध्ये मला जास्त आवड होती म्हणून मी ते ॲज अ करिअर चूज केलं. आणि माझं बिगनर लेवल बास्ते सरांकडे झालं आहे. मग नंतर जसं माझं प्रोग्रेस होत झालं तसं मी वाड सरांकडे खेळले.
कुठल्याही खेळाडूला सुरुवातीच्या काळात घरच्यांचं सहकार्य खूप महत्त्वाचं असतं, तर तुझ्या घरी चित्र काय होतं?
माझ्या घरी ॲक्च्युली खूपच जास्त मला लहानपणापासूनच काहीही करा करिअरमध्ये, त्यांनी मला मम्मी पप्पांनी दोघांनी एकदम सपोर्ट केलं आहे. आणि म्हणजे मला असं कधी वाटलंच नाही की मी म्हणजे असं असं असतं ना की पॅरेंट्सचं खूप जास्त काय बोलतात त्याला, असं काय बोलतात, दबाव दबाव असं असतो ना, तर तो कधीच मला झाला नाही. तर त्याच्यासाठी मी खूपच जास्त असं थँकफुल वाटतं मला.
सुरुवातीला साधारण रोजचा सराव वगैरे किती करायची?
सॉरी?
सुरुवातीला साधारण रोजचा सराव, प्रॅक्टिस किती वेळ करायची?
प्रॅक्टिस मी सुरुवातीला 3 तासच फक्त, कारण बिगनर खूप म्हणजे एकदम बिगनर लेवल होतं, तर नॉर्मल ट्रेनिंग करायची आणि त्याच्यामध्येच मला खूप आवडायचं. नंतर नंतर मी हळू स्टार्ट केलं, तर सकाळी एकदा ग्राउंड ट्रेनिंगसाठी जायची आणि मग संध्याकाळी, कारण दुपारच्या वेळेस माझं स्कूल असायचं.
तुझी पहिली स्पर्धा कुठली होती आणि त्याच्यात तुझा परफॉर्मन्स काय होता, कामगिरी काय होती?
एकदम पहिली माझी डिस्ट्रिक्ट लेवलमध्ये होती, ती लोकल डोंबिवलीमध्येच होती. आणि म्हणजे हां, डिस्ट्रिक्ट लेवल असं स्कूल लेवल का डिस्ट्रिक्ट मला एकदम आठवत नाहीये, पण अशी होती. आणि त्याच्यामध्ये मला वाटतं मी थर्ड लेवलपर्यंत खेळलेली. टोटल 5 का 6 राऊंड्स होते आणि थर्ड असं असं म्हणजे होतं.
आता गेली 10 वर्षापेक्षा जास्त काळ तू स्पर्धात्मक बॅडमिंटन खेळते, भरपूर स्पर्धा खेळल्यास तू. तर आतापर्यंत जिल्हा, राज्य, राष्ट्रीय किती स्पर्धा साधारण तू खेळली?
मी आतापर्यंत, अरे.
आत्तापर्यंत तू बऱ्याच स्पर्धा खेळलास, मला वाटतं 200पेक्षा जास्त स्पर्धेत तू खेळलेली आहेस. आत्तापर्यंत जिल्हा, राज्य, राष्ट्रीय किती स्पर्धा तू सहभागी झालीस?
सहभागी झाली, किती पार्टिसिपेट केला मी डिस्ट्रिक्ट, स्टेट्स, नंतर ऑल इंडिया, नॅशनल्स आणि इंटरनॅशनल सगळे खेळली आहे. तर डिस्ट्रिक्टमध्ये ऑलमोस्ट मी 15 to 20 tournaments खेळली असेल आणि त्याच्यामध्ये ऑलमोस्ट मी जिंकलेली सुद्धा आहे. सिंगल्स, डबल्स दोन्ही याच्यात. मी लहान असताना जास्त सिंगल्स खेळायची, तर सिंगल्समध्ये मी जिंकलेली आहे. स्टेट्समध्ये आत्ता पण म्हटलं 15 तरी मी खेळली असेल, 15 ते 20 खेळली असेल, तर त्याच्यामधले मी 8 ते 10 सिंगल्स आणि डबल्स दोन्हीच्या जिंकली आहे. आणि कारण की मला सिंगल्स डबल्स दोन्हीही आवडतं, तर सर म्हणजे मोस्टली असं बोलतात की एकच काहीतरी चूज करा, पण मला असं आहे की सिंगल्स पण मी खेळते आणि डबल्स पण, तर ठीक आहे. तर आणि नॅशनल्स पण आहे आणि इंटरनॅशनल मी आता कतारमध्ये जिंकली आहे आणि टोटल मला वाटतं 8 ते 9 मी खेळलेली आहे इंटरनॅशनल.
कुठल्या कुठल्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेत भारताचं प्रतिनिधित्व केलं?
मी श्रीलंका, हैदराबाद, रायपूर, कारण इंडियामध्ये पण इंटरनॅशनल्स होतात, तर हैदराबाद, रायपूर, बँगलोर आणि मग थायलंड, इंडोनेशिया, कतार, दोहा असे खेळले मी.
ओके. सगळ्यात चांगला परफॉर्मन्स कुठल्या स्पर्धेत आंतरराष्ट्रीय?
मला वाटतं मी रायपूरमध्ये नाही, बँगलोरमध्ये केला आहे. इन्फोर्सेस करून एक टुर्नामेंट असते, त्याच्यामध्ये मला चांगलं झालंय, दोन्ही सिंगल्स डबल्स दोन्ही ह्याच्यात.
अच्छा. भावी काळात एकेरी आणि दुहेरी दोन्हीवर लक्ष केंद्रित करणार?
हो.
दोन्ही खेळायला आवडतं?
हो.
पण मग स्टॅमिना, फिटनेस त्याचं काय?
त्याच्यामध्ये काही नाही, मी ते अजून इम्प्रूव्ह करेल, कारण की काय होतं, सिंगल्स आणि मेनली अटॅकिंग गेम लागतो डबल्समध्ये आणि सिंगल्समध्ये रॅली गेम, कारण गर्ल्स कॅटेगरीमध्ये सिंगल्समध्ये रॅली गेम लागतं, तर ठीक आहे, स्टॅमिना आपण इम्प्रूव्ह करू शकतो आणि डबल्समध्ये तर अटॅकिंगच असतं, तर ठीक आहे.
या खेळातली आवडती किंवा आदर्श खेळाडू कोण आहे?
स्पेनमध्ये कॅरोलिना मरीन आहे, तर ती मला खूप आवडते, कारण तिचा ॲटिट्यूड, कॉन्फिडन्स खूप मस्त आहे खेळताना पण, ऑन कोर्ट पण आणि ऑफ कोर्ट पण, तर ती आहे.
ती आदर्श आहे का?
हो, इन्स्पायरिंग आहे.
तिच्यासारखंच कामगिरी करून दाखवायची आहे? त्याशिवाय आपले मेन्समध्ये कोणी आवडते खेळाडू?
मेन्समध्ये ली चॉंगवे आणि लिन डॅन, सगळेच ओळखत असतील जे बघतायत ते. तर ली चॉंगवे आणि लिन डॅन, ते आता नाही खेळत, ते रिटायर झालेत, पण ते मेन ते खूप.
तुझी खेळण्याची शैली कशी आहे? म्हणजे आक्रमक खेळायला आवडतं, डिफेन्सिव्ह खेळायला आवडतं, कसं काय करतं?
अटॅकिंग. मला नेहमी, मी म्हणजे जेव्हा मला माहिती पण नव्हतं की नक्की काय बॅडमिंटन, कसं स्ट्रोक्स खेळायचे काय, तेव्हा पण मी नुसती मारतच असायची, म्हणजे अटॅकिंगच मला आवडतं.
आणि कुठले फेवरेबल स्ट्रोक, आवडते फटके कुठले?
अटॅकिंगमध्ये स्मॅश येतं, फास्ट ड्रॉप येतं, फ्लॅट टॉसेस येतात, हे सगळं.
आता 200पेक्षा जास्त स्पर्धेत तू खेळलेस, भारतात खेळले, भारताबाहेर पण तू खेळलेस, तर तुला कुठे खेळायला आवडतं?
हो. मला वाटतं इंडियामध्ये, कारण इकडचं वेदर ठीक आहे, अपडाऊन असतं, पण तरी सेम असतं, त्यानुसार मला इंडियामध्येच खूप जास्त आवडायला म्हणजे आवडतं. इथे इंटरनॅशनल्स होतात तर ते.
आत्तापर्यंतची एखादी चांगली मॅच की जो कधी विसरू शकत नाही, अशी एखादी झाली का?
एक लहान असताना झालेली, कारण तेव्हा कसं होतं की कोण चांगली ओपोनंट असेल तर अरे मी जिंकली, मग ते एक असतं ना, ते मला तेव्हा झालेलं. तर ते मला वाटतं जेव्हा मी जस्ट स्टार्ट केलं आणि 2 वर्षानंतर मी एक ती मॅच जिंकलेली आणि मी स्वतः शॉक होती, अरे मी जिंकली आहे ती मॅच, असं हे करून. आणि आत्ताच्या वेळेस काय होतं की सेमच असतात ओपोनंट्स किंवा सगळे सेमच खेळतात, कारण सिनियर ह्याच्या कॅटेगरीमध्ये आली आहे मी, तर त्याच्यामुळे मग आत्ताच असं वाटत नाही जिंकली हारली, पण तेव्हा एकदा फक्त असं वाटलेलं की हां, मी जिंकली आहे असं.
सिंधूने भारतीय महिला बॅडमिंटनला एकदम वरच्या लेवलवर नेऊन ठेवले.
हो.
तिच्याविषयी काय म्हणते?
सिंधू तर आमच्यासाठी इन्स्पायरिंग आहेचच. आता जे सगळे प्लेयर्स येत आहेत बिगनर्स, त्यांच्यासाठी सिंधूच एक, सिंधू आणि सायना नेहवाल हे दोघं पण. तर सिंधूसाठी मी हे बोलेल की तिने जे आम्हाला शिकवलंय, म्हणजे ऑन कोर्ट पण आणि ऑफ कोर्ट पण, तिचं जे आहे खूप इन्स्पायरिंग आहे, खूपच जास्त.
भारताबाहेर पण तू आता बऱ्याच स्पर्धा खेळलीस, तर भारताबाहेर कुठे खेळायला तुला आवडतं?
इंटरनॅशनल मी इंडोनेशिया.
तिकडे ते तर बॅडमिंटनचं माहेरघरच आहे.
हा आहे, पण तसं त्यानुसार नाही, तरी मला इंडोनेशिया आवडतं, कारण मी तिथे प्रॅक्टिसला पण गेली आहे ना, 2 ते 3 वर्ष मी तिथे प्रॅक्टिस केलंय, तर मला तिकडचं लोकल पूर्ण माहिती आहे, त्याच्यामुळे मला इंडोनेशिया आहे.
बरं, आत्ता सध्या तुझं प्रॅक्टिसचं शेड्यूल, वेळापत्रक वगैरे काय आहे रोजचं?
मी आता 8 तास खेळते. सकाळी माझं 6 o'clockला असतं ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत, आणि मग तसं 8 आवर्स होऊन जातात. मध्ये मध्ये ब्रेक पण घ्यायचा असतो, तर त्याच्यामुळे तसं लंच वगैरे ब्रेक वगैरे घेऊन मग असं 2-2 3-3 तासाचे आमचे प्रॅक्टिस असतात.
अच्छा, बाकी स्टडीज वगैरे काय चालू आहे सध्या?
स्टडीज आता मी TYBSc करते आणि आता माझी एक्झाम आहे मार्चमध्ये, म्हणून मी आता इथे आली आहे, त्याच्यामुळे मी इंटरव्ह्यू सुद्धा देऊ शकते.
अभ्यासाचं गणित कसं काय, म्हणजे खेळ आणि अभ्यास याची सांगड तू कशी काय घालते?
मला ॲक्च्युली सायन्स ह्याच्यामध्ये आवड होतीच, तर मी आता 2 तास स्टडी करते सायन्समध्ये आणि आता एक्झाम आहे 1 महिन्याने.
आंतरराष्ट्रीय स्पर्धेत आता भारत सध्या कुठल्या लेवलला आहे, काय म्हणता येईल बॅडमिंटनमध्ये?
इंडियामध्ये ॲक्च्युली बघितलं गेलं तर चायना आणि जपानमध्ये खूप जास्त आहे आणि इंडोनेशिया या तीन ह्याच्यात बॅडमिंटनबद्दल तरी. इंडियामध्ये एवढं जास्त पॉप्युलेशन असून सुद्धा प्लेयर्स एवढे कमी असतात का, तर फक्त एकच रिझन आहे, पॉलिटिक्स, अजून काहीच नाही. त्याच्यामुळे मग इंडिया ॲक्च्युली खूप पुढे जाऊ शकते, कारण एवढे सारे हुशार हुशार प्लेयर्स आहेत ना इथे इंडियामध्ये की म्हणजे आपण काउंटच नाही करू शकत. म्हणजे जपान, चायना सगळं मागे जाऊ शकतं, एवढे जास्त हुशार आहेत इथे इंडियामध्ये. पण तरी सुद्धा एकच फक्त पॉलिटिक्स आणि पैसा हे टाकतात आणि मग खराब होतं.
आपण थोडं बॅडमिंटन बाजूला ठेवूया. तुझ्या इतर आवडीनिवडी, छंद, इतर खेळ त्याबाबत काही सांगणार का?
खरं सांगू तर मला सगळेच स्पोर्ट्स आवडतात आणि अजून खरं सांगू तर स्पोर्ट्स सोडून मला, सॉरी, स्टडीज सोडून मला सगळे स्पोर्ट्समध्ये काहीही करवा, मी काही करू शकते, असं आहे माझं स्पोर्ट्सच्या ह्याच्यात.
इतर आवडते खेळाडू वगैरे?
मी स्विमिंग करते आणि व्हॉलीबॉल सुद्धा मी इंटर स्कूल खेळली आहे स्टेट लेवलपर्यंत आणि नंतर मला वाटतं स्विमिंग आणि हेच, आणि क्रिकेट सुद्धा मी थोडंफार असंच खेळते टाइमपाससाठी.
मग असं वाटत नाही का की म्हणजे स्विमिंग किंवा क्रिकेटमध्ये पुढे यायचं वगैरे काय?
स्विमिंग नाही, एका वेळेस एकच स्पोर्ट्स करू शकतो, त्याच्यामुळे असं सगळ्या ह्याच्यात तर म्हणजे असं जाऊच नाही शकत, एक तर एकच असं.
मग त्याच्यात बॅडमिंटनच आवडलं?
हो.
तुमच्या फॅमिलीमध्ये किंवा रिलेटिव्हमध्ये कोणी प्लेयर्स?
कोणीच नाहीये.
कोणी नाही?
कोणीच नाहीये. मलाच माहित नाही मी कशी बॅडमिंटनमध्ये म्हणजे स्पोर्ट्सच्या ह्याच्यामध्ये आली आहे, पण ठीक आहे, आता आहे तर तसं.
ओके. आत्तापर्यंत जे काय मिळालं या खेळामध्ये तू समाधानी आहे का?
हो हो.
आणि येणाऱ्या भावी काळात आता या खेळात काय मिळवायचं आहे, काय अचिव्हमेंट करायची आहे?
माझं गोल आता सगळ्या प्लेयर्सचं एकच असतं की हा ऑलिम्पिक्स खेळायचंय, पण त्यासाठी मेहनत तर एवढी करावी लागते की म्हणजे बोलूच नाही शकत. तर ऑलिम्पिक्स मीही माझंही तेच आहे की ऑलिम्पिक्सच, पण आता बघू, मी असं बोलणार नाही, पण ऑलिम्पिक्स.
ऑलिम्पिक गोल्ड जिंकायचं.
येस, सगळ्याच प्लेयर्सचं एकच असते, ऑलिम्पिक्स.
वेळात वेळ काढून तू आम्हाला आमच्याशी बातचीत केलीस त्याबद्दल खूप खूप शुभेच्छा आणि तुझं ऑलिम्पिक सुवर्णपदकाचं स्वप्न लवकरच साकार हो अशी प्रार्थना. All the best.
Thank you.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.